Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवत चिमण्यांचा जिव्हाळा जपणारे अवलिया आहेत सांगोल्यातील कला शिक्षक RAJENDRA JADHAV. काही माणसं आपल्या जगण्यात आपल्या कल्पकतेने रंग भरत असतात. तो रंग त्यांच्या जगण्याबरोबर इतरांच्या जगण्यालाही रंगीत करत असतो, सुगंधित करत असतो. चला तर मग पाहूया SANGOLA या ठिकाणी राहणारे राजेंद्र मारुती जाधव यांनी आपल्या घराच्या परिसरात आपल्याच कल्पकतेने चिमण्यांसाठी नंदनवन फुलवलं आहे. आपल्या घरात विविध प्रकारच्या टाकाऊ वस्तू एकत्रित करून त्या वस्तूंपासून या कला शिक्षकाने चिमण्यांसाठी घरटी तयार केली आहेत. विविध प्रकारची फुलझाडे त्या टाकाऊ वस्तूंमध्ये लावलेली आहेत. चिमण्यांसाठी आणि इतर पक्ष्यांसाठी खाण्याची आणि पिण्याची व्यवस्थाही त्यांनी केली आहे. या कडक उन्हाळ्यात चिमण्यांना पाण्यासाठी तडफडावं लागतं, पण जाधव सरांच्या घरी चिमण्या पाण्यासाठी विसावतात. या घराच्या परिसरात त्यांनी विविध प्रकारची झाडं लावली आहेत. या झाडांवर टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ अशी अतिशय सुंदर अशी घरटी निर्माण केली आहेत. या घरट्यांमध्ये चिमण्या राहतात, त्याचबरोबर आपल्या कल्पकतेने विविध प्रकारच्या शोभिवंत वस्तूही तयार केल्यात. अतिशय नाविन्यपूर्ण पद्धतीने हे कला शिक्षक SANGOLA विद्यामंदिर येथे प्रशालेत काम करतात. येणाऱ्या उन्हाळ्यात आपण पशुपक्ष्यांसाठी काहीतरी करावं आणि या मुक्या जीवांना जितकं जपता येईल तितकं जपावं, हाच आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे.
मी राजेंद्र मारुती जाधव सर, SANGOLA विद्यामंदिर प्रशाला SANGOLA, तालुका SANGOLA, जिल्हा SOLAPUR. मी माझ्या घरी मार्केट यार्ड आनंदनगर येथे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहेत. पक्ष्यांसाठी पाण्याची सोय, चाऱ्याची सोय केलेली आहे. माझ्या घरी अनेक टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवलेल्या पाहायला मिळतील. पक्ष्यांसाठी उन्हाळ्यामध्ये पाण्याचा अडचणी असल्यामुळे पक्ष्यांना पाण्याचा पिण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पाणी मिळत नाही आणि पाण्यासाठी मी त्यांना तशी सोय केलेली आहे पाण्याची. सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम मी पक्ष्यांना पाणी देतो. चाऱ्याची सोय केलेली आहे. माझ्या घरी झाडं भरपूर आहेत. त्या झाडाच्या सावलीला ते पक्षी येतात, खाऊ खातात, पाणी पितात आणि त्यांच्या किलबिलाटामुळे माझ्या घरी आनंदी वातावरण आहे.
पक्ष्याच्या किलबिलाटामुळे मनाला आनंद मिळतो, उत्साही वातावरण असतं. लहान मुलांना अनेक पक्षी आवडत असतात. विशेषतः चिमणीसाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो. चिमण्या आल्यानंतर चिमण्याच्या किलबिलाटामुळे लहान मुलांचा आनंद जास्त व मुलं खुश होतात आणि बागडतात, खेळतात. मी सर्व दर्शकांना अशी विनंती करतो की उन्हाळ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. येत्या उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मानवाला मोठा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पक्ष्यांची तर फार अवस्था भयान आहे. त्यामुळं प्रत्येकाने पक्ष्यांसाठी पाण्याची आणि चाऱ्याची सोय करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. S B N Marathi चॅनलच्या दर्शकांना विनंती करतो की त्यांनी आपली पक्ष्यांसाठी पाण्याची आणि चाऱ्यांची व्यवस्था करावी व एक आनंद घ्यावा.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.